डांबरी येथील ग्रामपंचायतीसमोर विविध विकास कामासाठी उपोषण आंदोलन सुरू. वारंवार मागणी करूनही दखल घेत नसल्याने उपोषण. जालना तालुक्यातील डांबरी येथील ग्रामपंचायतीकडून कोणत्याही प्रकारची विकास कामे होत नसल्याने तसेच गावात घाणीचं साम्राज्य पसरल्याने त्या समस्या सोडविण्यात याव्यात व विकास कामे करावीत या मागणीसाठी सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून डांबरी ग्रामपंचायतीसमोर तक्रारदार उपोषणाला बसलेत. यापूर्वी तक्रारदार प्रदीप दवंडे, सोपान दवंडे, सदानंद दवंडे यांनी गावातील समस्या संदर्भात ग्रामपंचायतीला निवेदन दिलं होतं, परंतु या निवेदनाची कोणतीही दखल ग्रामसेवक यांनी घेतली नाही. त्यामुळे आजपासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर तक्रारदार यांनी उपोषण सुरू केलंय. गावातील सिमेंट रस्ता, नाली, गटार स्वच्छ करावेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळचा सिमेंट रस्ता करून तेथे साचणाऱ्या पाण्याचा निपटारा करावा. सहा वर्षापासून बंद असलेल्या तांड्यातील अंगणवाडी दुरुस्तीचं काम करून ती स्वतंत्रपणे पूर्ववत सुरू करावी. अनुसूचित जातीसाठी स्वतंत्र स्मशानभूमी करावी. या व इतर मागण्या यावेळी उपोषणकर्त्यांनी केल्यात.